मागच्या वेळेस
ये बाबा माझा.
अरे पाया नका पडा ना, तुम्ही मोठे आहेत आमच्यापेक्षा, राहू द्या.
वाघ काय, वाघ आणि गुरं खाली आणि इथं घरात शिरला होता.
वाघ घरात शिरला होता का?
घरात त्या वटीवर गेला होता ना बैलाजवळ.
आणि तुम्ही कुठं होत्या मग?
त्या आतमध्ये. मी जिवंत आहे तोपर्यंत येणार ना.
हा, तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत आम्ही तुम्हाला भेटायला येणार. हा, आम्ही सरपंचांशी बोलून आलो आता. हे जे तुम्ही पाहताय तोरणा गड आहे, इतिहासात शौर्याचं प्रतीक, स्वराज्याची पहिली पायरी. पण या ऐतिहासिक गडाच्या पायथ्याशी आजही एक वेगळाच इतिहास शांतपणे जगतोय. इथे चारही बाजूंनी जंगल आहे, रस्ता नाही, वस्ती नाही आणि या जंगलाच्या मध्ये एक घर आहे, फक्त एकच घर, चारही दिशांनी झाडांनी वेढलेलं, जवळ गेल्याशिवाय जे कुणालाच दिसत नाही. या घरात राहते 100 वर्षाची सगुणा आजी, पूर्ण जंगलात एकटी. इथे वाघ फिरतात, बिबटे फिरतात, वन्य प्राण्यांचा मोठा धोका आहे. तरीही या जंगलात एक आजी भीतीशिवाय राहते. इतिहासाच्या सावलीत आजही एक लढाई सुरूच आहे. तोरणा गड उभा आहे शौर्याची साक्ष देत आणि त्याच्या पायथ्याशी ही आजी उभी आहे जिद्दीची साक्ष देत. हे घर नाही मित्रांनो, हा जिवंत इतिहास आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा दाखवणार आहे जी ऐकल्यावर तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही आणि डोळ्यात पाणीसुद्धा येईल. माझ्या पाठीमागे आहे तोरणा किल्लाचा घनदाट जंगल, तर वरती आहे तोरणा गड. याच तोरणागडाच्या पायथ्याशी घनदाट जंगलामध्ये एक 100 वर्षाची म्हातारी आजी राहते. तिचं नाव आहे सगुणा आजी. ते ना शेजारी घर आहे, ना कुठला रस्ता आहे, ना लाईट आहे, ना पाणी आहे. तर या 100 वर्षाची म्हातारी आजी या तोरणा किल्ल्याच्या घनदाट जंगलामध्ये 80 वर्षापासून एकटी कशी राहत असेल, तर तिचाच संघर्षमय प्रवास आज आपण बघायला आलेलो आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेससुद्धा आम्ही त्या आजीला भेट देण्यासाठी आलो होतो. तर त्यांनी सांगितलं होतं की डिसेंबर ते जानेवारी महिन्यापासून आम्हाला पाण्याची खूपच टंचाई होऊन जाते, पाणी त्यांना प्यायला मिळत नाही. तर त्यांच्यासाठी महिनाभर पुरेल असा किराणा घेऊन आलेलो आहे. तसेच पाण्याचा आम्ही सुविधा थोडी जेवढी होईल आमच्याकडून शक्य तेवढं करून घेतलेले आहे आम्ही ना. तसेच त्यांच्यासाठी थोड्याफार सुखसुविधा मिळाव्या त्या जंगलामध्ये, तर इथल्या गावच्या वेल्हे गावच्या सरपंचांशी सुद्धा आम्ही बोललेलो आहे. तर ते पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, Deshach Vastav या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आणि चला आपण आजीचा संघर्षमय प्रवास बघूया आता. त्याआधी हे बघू शकता तुम्ही, आता आजींसाठी आम्ही हे पाण्याचं जार घेतलेलं आहे, ज्यामध्ये पाणी आहे. तर हे पाण्याचं घेतलेलं आहे आणि महिनाभर पुरेल असा आजीसाठी आम्ही किराणा घेतलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण आजीच्या भेटीला आता जाणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आजीच्या घराकडे चाललेलो आहे. इथे आपण आपली टू व्हीलर पार्किंग केलेलं आहेत, कारण की पुढे जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तर हा रस्ता तर आपण म्हणू शकतच नाही आता याला, पायवाटसुद्धा व्यवस्थित दिसत नाही आहे आपल्याला. मित्रांनो, जंगल बघू शकता तुम्ही किती घनदाट आहे. तर आता आपण चाललेलो आहे, अजून 15 मिनटं लागतील आपल्याला आजीच्या घरी जाण्यासाठी. आता आपण चालत जात आहोत. बघा झाडे केवढी मोठमोठी. आता बघू शकता आपण आजीबाईंच्या घरी आलेलो आहे. हे बघू शकता, इथं आजीबाईंचं घर आहे. बघा, हा केवढा मोठा डोंगर आहे. पूर्ण चारीकडून या घराला झाडांनी वेढलेलं आहे. हे बघा झाडी, डोंगर आणि हा वरती आहे तोरणा गड. हे बघा, आता आजीबाईंच्या घरी आपण आलेलो आहे. आजी पण घरी आहे का नाही काय माहीत मग. तर हे बघा मित्रांनो, आपण आजीबाईंच्या घरी आलेलो आहे. आजी, ओ आजी, आजीबाईंच्या घरी कोणी वाटत नाही आहे अजून. संदेश, थांब, तिकडे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. आजी त्यांच्या प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या बैलाला इथे पाणी देत आहेत. हा बैल आजींना इतका त्यांच्या प्राणापेक्षाही प्रिय का आहे, या बैलाची सुद्धा एक रहस्यमय कथा आहे, जी आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
बेटाना मला काय दिसेना. दोन तीन गुरं, दोन गुरं वाघाने खाल्ली.
वाघाने खाल्ली का?
हां, वाघाने खाल्ली. आणि एक मग ही बाकीची गेली आता रानात कोणीकडं.
हां हां.
ती शोधायची आहेत.
वाघ आला. तुमचं वय किती आता, यांना सांगा बरं एकदा.
100.
100. 100 वर्ष आहे मित्रांनो आजीचं वय. तर आजी, तुम्ही किती वर्षापासून इथे राहता?
80.
80 वर्षापासून. तर हे बघा मित्रांनो, आजीचं वय एकूण 100 वर्ष आहेत आणि गेल्या 80 वर्षापासून आजी इथे राहतात. तर बघा आजीचा संघर्ष किती आहे. एकटं राहणं म्हटलं म्हणजे तुम्हीच सांगा, एवढ्या मोठ्या घनदाट जंगलामध्ये एकटं राहणं सोपं आहे का? तुम्ही विचार तरी करू शकता का की 80 वर्षापासून हे आजीबाई इथं एकट्या राहतात? तर तुम्हाला इथं सुविधा कशा आहेत मला सांगा बरं. पाणी आता मिळते का तुम्हाला?
नाही.
नाही ना?
नाही.
आणि खायचे प्यायचे वगैरे कसं आहे तुमचं? खायची सोय?
काय ना, गावात आणायचं विकत.
हां, खालती जाता का तुम्ही गावामध्ये?
गावामधनंच आणायचं.
अच्छा.
मग काल मी गावामधनी तांदूळ घेऊन थोडंसं आले मी विकत.
हां हां. हां हां हां.
म्हणजे मला खाण्याचं काही काही सुद्धा नाही मला.
तुम्हाला इथं वाघाचं काय भीती वगैरे?
वाघ काय, वाघ आणि गुरं खाली आणि इथं घरात शिरला होता.
वाघ घरात शिरला होता का?
घरात त्या वटीवर गेला होता ना बैलाजवळ.
आणि तुम्ही कुठं होत्या मग?
त्या आतमध्ये.
घरामध्ये?
घरात जेवत होते. मग ते ताट घेतलं आणि त्याच्याच मागे गेले.
वाघाच्या मागं?
हा.
हो का? पळाला का वाघ मग?
गेला तो इकडे.
ते काय वाघाने गुरं नेलं होतं म्हणे कुठलं?
वाघाने दोन गुरं खाली ना माझी.
खाल्ली का?
खाली.
हो का?
खाऊन त्यांनी पार निकाल करून टाकला. एकदा जीवच खाल्लं आणि एक अर्ध खाल्लं होतं.
तर मित्रांनो, आता आजीबाईंचं मी तुम्हाला घरसुद्धा दाखवणार आहे. तर हा बघा, आजीबाईंच्या घरामध्ये सुद्धा वाघ येत असतात. तर आजीबाईंचे दोन गुरं वाघाने खाल्लेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही ते बघितलं होतं, पण आता आम्हाला पण गुरे दिसत नाही आहे, फक्त बैलच दिसलेला आहे आता इथं. तर त्या बैलाची पण कथा तुम्हाला सांगणार आहे कशी आहे. तर आजीबाई तो आता काळात
म्हणला, तुला मारीत हाणीन दुपटीत आपटीत नेईन म्हणला. तेवढं बैलाने ऐकलं. ऐकलं आणि वरता बुजवणं असं त्यांनी माघार मान करून असं हेरलं. जसं धरलेली पाहिली आणि वडीत होता.
तर बघा मित्रांनो, आजीवरती
बैलाने आजच्या आघातच उडी मारली. आघात उडी मारून
वाचवलं बैलाने तुम्हाला ना?
हिथून बैलाने उडी मारून तितकी शेलान मारलं, तिथून त्याच्या खाली शेलान मारलं, त्याच्या खाली शेलान मारलं. आणि मग तो पामाना सोडून दिली आणि पळाला.
हा हा हा.
कोण ते लेक पळाला.
हो का?
हा, लेक पळाला. मग बैल माझ्याजवळच उभा राहिला. आणि ती दुसरी दोन पोर, तीन पोरं होती, ती एक शिरलं माझ्या ह्या कुशीला आणि एक शिरलं या कुशीला, एक बसलं पाठीशी. म्हणलं काही तुम्ही भिवू नका. मग ती पोरं गेली तर त्या दाढीने शिरत.
तर मित्रांनो, आजीच्या बैलाचं असं रहस्य आहे एक, की त्या बैलाने आजीबाईंचा जीव वाचवलेला आहे. आजीची हे कथा ऐकून मला सुद्धा अस्वस्थ वाटत आहे. तर लक्षात घ्या, आजींची या जंगलामध्ये भीतीपेक्षा जिद्द मोठी आहे. तर या आजींना मी सलाम करतो की त्या एवढ्या मोठ्या घनदाट जंगलात, की जिथं कुठल्याच सुविधा नाही आहे, त्यांना खाण्याची सोय नाही, त्यांची पिण्याची व्यवस्था नाही आहे, पाणी त्यांना पिण्याला नाही आहे, त्यांना एक एक पाण्याच्या थेंबासाठी आता संघर्ष करावा लागते. तर हीच आजीची ही कथाच आहे. आम्ही पहिले ऐकलेली आहे, तर आज तिसरी वेळा आजीची आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे. आम्ही आजींना वचन दिलेलं आहे की आजी आहेत तोपर्यंत आम्ही त्यांना भेटायला येऊ. तर आम्ही आजींना सलाम करतो आणि आजींना ज्या भेटवस्तू आहेत त्या आम्ही देतो.
तुम्हाला मना पोचलं माझ्या राजे हो, तुम्ही खावा.
आजी, तुम्ही खाऊन घ्या तुम्ही. घ्या, हे ठेवा तुम्ही साईडला.
मला दुसरं ठेवा, मला दुसरं ठेवा, पैसे तुम्ही खावा.
हो हो, घ्या, घेऊन तर घ्या. तुमच्यासाठी खायला आणलंय आम्ही.
हां, हे बघ, हे घेतलं.
आम्ही पण खातो, आम्ही पण खाऊ लागतो.
हां, नाही खाय खायचं खायचं खायचं.
हा,
मना मना पोचलं भावांना माझ्या वडील भावाप्रमाणे, माझ्या भासराप्रमाणे तुम्ही आलाय.
बघू शकता मित्रांनो, आजी खायला पण तयार नाही आहेत.
बाकीचं काही नाही मला दुखी. मला आनंद मोठा झाला आणि मला फार मोठं अप्रूप वाटले एवढंच. आणि माझ्या जीवाला समाधानी वाटले.
बर बर, ठीक आहे, असू द्या, ठीक आहे.
एवढं माझं सत्व आहे.
मग तुम्ही आता नाही तर नंतर खावा.
सत्वाप्रमाणे तुम्ही इथं येताना माझ्या सत्वाने आलाय. हा आई मेंगायचं महात्म्य आहे.
हे घर पाहताय, दुरून पाहिलं तर जंगलात हरवलेलं एक घर.
पण जवळ गेल्यावर वास्तव दिसतं. चार भिंती उभ्या आहेत, पण आधार नाही. कौलं तुटलेली, भिंती कोसळलेल्या. हे घर उभं आहे कारण आजी उभी आहे. आता घराच्या आत चला. इथे खाली जमीनच नाही. झोपायला सुद्धा नीट जागा नाही. जिथे झोप असायला हवी तिथे दगड, माती, ओलसरपणा. पावसात पाणी घरात येतं. हिवाळ्यात थंडी थेट अंगावर. उन्हाळ्यात हा घर म्हणजे आग. हे घर नाही मित्रांनो, हा दररोजचा संघर्ष आहे. आपण घरात स्वप्न पाहतो आणि इथे घरात टिकून राहणं हेच स्वप्न आहे. तरीही या पडलेल्या भिंतीत आजही एक जिद्द उभी आहे. 100 वर्षांची सगुणा आजी. जसं आम्ही आलो ना, खाली वेल्हे गावामध्ये थांबलो, पहिले तिथल्या सरपंचांची भेट घेऊन आलेलो आहे आम्ही. हां, पहिले तिथं सरपंचांना भेटलो.
सरपंचाची भेट घेत
म्हटलं आजी राहते जंगलामध्ये एकटी. ते म्हणले हो आम्हाला माहिती आहे म्हणत. तर म्हटलं आम्ही त्यांच्यासाठीच आलेलो आहे. आता तिसरी वेळ आहे म्हटलं आजीकडे आमची येण्याची. तर आमच्याकडून म्हटलं साहेब होते तेवढी मदत आम्ही आजींना करत असतो, पण तुम्ही पण त्यांच्यासाठी घराची त्यांना सुखसुविधा द्या म्हटलं. थोड्या त्यांना विनंती केली तर ते नक्कीच देऊ म्हणले. तर ते म्हणले की आजीजवळ आता जे आहे ते सरकारी कामासाठी म्हणले घर देण्यासाठी कागदपत्र लागतात, आजीकडे ते नाही आहे, पण जेवढी म्हणत आपल्याकडून मदत होईल, तुमच्याकडून मदत होईल, त्या मदतीतून आजीला नक्कीच घर बांधू म्हणत आपण.
ते म्हणलं.
हां, आम्ही सरपंचांशी बोलून आलो आता.
हां, बाकी.
रुपये होतील. 2 लाखात आपण एक मटेरियल सगळं पोचून तिला आपण स्वतःच श्रमदानातून बांधून देऊ. आपण प्रत्येकाने मदत करू.
हा
इथले ग्रामस्थ मायाभर आहेत 5-10 लोक, त्यांनाही सांगतो मी, ते मदत करतील. नेण्याचं याचं त्याचं ट्रॅक्टर किंवा काय निम्म्यापर्यंत माल जाईल, निम्म्यापर्यंत आपण डोक्याने नेऊ, सर्वांनी मदत करू आपण.
हा
कारण रस्ता पण
हा, घरकुलाची वाट बघायला आलो, शासनाची वाट आपण जर बघितली तर तिचं घर मला नाही वाटत या वर्षी पूर्ण होईल म्हणून, कारण कागदपत्र देणार आपण, सगळं देणार, मग ते वर नाही येणार, त्याची वाट न बघता जर ह्या 2 लाखांनी जे कमिट केल्यात लाख जणांनी तुम्हाला, तर त्यांनी 2-2 रुपये द्यावे, तर तिचं आपण 2 लाख रुपयात घर बांधून लाख रुपयात श्रमदान म्हणजे वाहतुकीसाठी, तर तिचं घर आपण छोटंसं तिला बांधून देऊ शकतो.
या वर्षी नाही होणार. माझं पण तेच मत होतं की आपण जेवढी काही आपल्याकडून मदत होऊ शकते तेवढी आपण मदत करू शकता. मी मागील माझ्या व्हिडिओमध्ये पण टाकलं होतं की आपल्याकडून रुपयाची होईना पण मदत करा. मी व्हिडिओमध्ये या माझ्याकडून जर झालं नंबर किंवा यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे, त्यावरती आपण नक्कीच मदत करू शकता. तसेच मी स्कॅनरही देणार आहे. जर आपल्याला विश्वास असेल की विश्वासही नसेल की आपली मदत केलेली मदत या आजीपर्यंत पोहोचणार नाही, तर माझ्यासोबत माझी सरपंच आहेत, तर आपण त्यांच्या तोंडातून ऐकले आहे.
त्यांच्या स्कॅनर.
जर आपल्याला वाटत असेल की खरोखरच आजींचं घर पूर्ण व्हावं तर हाच एक पर्याय आहे मित्रांनो, कारण तुम्हालाही थोडीफार मदत करावी लागेल, त्याशिवाय हे आजीचं घर पूर्ण होऊ शकत नाही.
शासनाची वाट बघितलं तर पूर्ण होणार नाही,
शासनाचं जर तुम्ही वाट बघसाल तर हे मला पण नाही वाटत की एका
ते पूर्ण होईल एका वर्षामध्ये पूर्ण होईल म्हणून.
हा, त्यामध्ये
ते मंजूर व्हायलाच किती वेळ लागते?
तिचा दाखलाच नाही घेणार नाही मुळात, आणि शबरीमध्ये ती बसणार नाही, होऊ शकत नाही. शासन काय पैसे तुम्हाला तसे देणार नाही. नाही करत झालं तर आपण पत्र्याचं सेट तरी तिला मारून देऊ चांगलं भक्कम, अँगल आणि पत्रा, सिमेंट वाळू, त्यासाठी पाणी लागणार, पाण्याची आता टंचाई होणार. त्यापेक्षा आपण काय करू, एक वेल्डर आणि एक अँगल आणि पत्रे हे घेऊन एक डायरेक्ट त्याला सेटच मारून देऊ ना मग.
हो.
बरोबर बरोबर.
तो खर्च होईल आपल्याला जास्त, काय नाही
हा.
बघ तुम्ही आता माझ्या या व्हिडिओ मार्फत जर काही लोकांना फरक पडत असेल, त्यांना जर मदत करायची असेल तर नक्कीच तुम्ही मदत करा.
मटेरियलपेक्षा वाहतुकीलाच खर्च आहे आपल्या.
मी या व्हिडिओच्या खाली माझा नंबर देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तसेच एक स्कॅनरही देणार आहे. वेल्हे या गावातील माजी सरपंचाशी भेटलो आहे. रुपेश पवार हे या गावचे माजी सरपंच आहे. यांनी आपल्याला मदतीसाठी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच कशा प्रकारे आपण त्यांना मदत करू शकतो आणि 2-2 रुपये जर का होईना आपण जर केली तर आजींचं घर हे एका वर्षाच्या आत पूर्ण व्हायची सर्वात जास्त शक्यता आहे. कारण जर आपण शासनाच्या भरोश्यात जर बसलो तर हे घर 1 का 2 वर्षातही पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे मी आपण सर्वांना एक हात जोडून विनंती करतो की आपल्याकडून जेवढी होऊ शकते तेवढी आपण मदत आजींकरिता करू शकता. त्याकरिता मी वेल्हे गावचे सरपंच रुपेश पवार की त्यांनी आपल्याला त्यांचा मूल्य वेळ दिला.
धन्यवाद सर.
म्हणलं परत तुम्ही इकडं आता येणार का, आता तशीच निघून जाणार, आता हे करणार आणि तसंच जाणार का नाही?
आता आम्ही तुमच्याच भेटीसाठी आलो ना फक्त.
आलं म्हणजे परत आता ही भेट करून परत यायचं आहे का नाही यायचं आहे?
मग येऊ ना आता, तुम्ही आहे तोपर्यंत आम्ही इथं येणारच तुमच्या भेटीला.
हा बाबा हो, बाजा राजा हो, तेवढी तरी पुण्य तुमचं
हा हा, तुम्ही पाया नका लागा, तुम्ही मोठे आहे आमच्या.
लग्न म्हणलं झालं का तुमचं?
हो, माझं लग्न झालेलं आहे.
हा, आणि म्हणजे मुलगी
नाही, मूलबाळ नाही आहे अजून, आता 2 वर्ष होतील माझ्या लग्नाला.
अच्छा, बरं झालं, चांगलं झालं.
हा, बायकोला सांगून दिलेलं आहे, बायकोला सगळी कथा सांगितलेली आहे मी तुमची. तर माझी बायको बी म्हणे जा म्हणे आजीला खायला न्या, एक महिना पुरेल असा किराणा घेऊन जा, जेवढी मदत होईल म्हणे तेवढी मदत करा. माझी बायको बी अशीच म्हणे, आई पण अशीच म्हणे. आई म्हणे आजीजवळ कडलोक बस, कुठलोक गप्पा मार, आजीला वाटलं पाहिजे की आजीचा नातू झाला म्हणते, आजीला पण छान वाटलं पाहिजे, अशी आई सांगत होती.
I I मराठी का दुसरे
मराठीच आहे ना, एवढी मराठी बोलू राहिलो आता दिसत नाही का तुम्हाला? आवाज येत नाही का तुम्हाला?
नाही ना येतो पण ही इथं
तेच मग अशी ही कथा आहे आजीबाईंची या जंगलामध्ये की त्यांना वेल्हे गावामध्ये खाली पाणी आणण्यासाठी जावं लागते. आता इथं पाणी भेटत नाही ना, तर बघा या जंगलामध्ये ना त्यांना खायला आहे ना पाणी प्यायला आहे. तर त्यांना पाणी आता गावातून पाणी इथे वरती आणणं जंगलामध्ये, तुम्ही सांगा आता 100 वर्षाच्या वयाच्या आजीबाई जंगलामध्ये पाणी आणत आहे तर हे किती कठीण आहे, हे होऊ शकते का? तुम्ही विचार करा फक्त. म्हणजे इथे आजींसाठी एक घोट पाणी म्हणजे संघर्ष आहे पूर्णपणे.
पाणी
तर त्याच्यासाठीच आम्हाला माहिती आहे आजींचं पाणीचा संघर्ष, तर म्हणून आम्ही पाणी आणलेलं आहे आजीबाईंना. जेवढं झालेलं आहे तेवढा बिसलेरी बॉक्स घेऊन आलेलो आहे. आणि हा किराणा घरी नळ चालू करतो, फक्त एक कॉक चालू करतो तर आपल्या घरी नळामधून पाणी येते.
इथं आपण
पण इथं आजीसाठी एक एक थेंब पाण्याचा म्हणजे किती मोठा संघर्ष आहे हे लक्षात असू द्या तुम्ही.
आता आजीबाईंना आम्ही निरोप देतो. आजीबाईंचं थोडं घर तुम्हाला दाखवतो आणि आजीबाईंची रजा घेतो, कारण आम्हाला पण खूप लांब जावं लागते. आम्ही सकाळी निघालेलो आहे तेव्हा आजीबाईंपर्यंत दुपारी पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळे आम्ही आजीचा निरोप घेतो आता आणि पुन्हा एकदा आजीला भेटायला येऊ. तर मित्रांनो, असा होता हा व्हिडिओ. जर तुम्हाला खरंच मनाला लागला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा, कारण आज सगुणा आजी आहेत, उद्या कुणीही असू शकते. म्हणूनच व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.